शेतामध्ये ऊसाच्या पिकांवर कीटकनाशक फवारणीचं काम करीत असताना अचानक वीज प्रवाहाचा जबरदस्त शॉक लागून एका 22 वर्षीय तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना विहामांडवा येथे गुरुवारी घडली आहे. सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. विशेष म्हणजे 2 महिन्यांपूर्वीच त्याचं लग्न झालं होतं. सुखी संसाराचे स्वप्न उराशी बाळगत असतानाच नियतीनं डाव साधून हिरावून नेल्याच्या दुर्दैवी घटनेबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. योगेश बाळू बाबर, वय 26 असं मयताचं नाव आहे. या घटनेबद्दल अधिक माहिती अशी की विहामांडवा येथील 23 वर्षीय तरुण शेतकरी योगेश बाबर याची गावालगत असलेल्या वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर शेती असून सकाळी 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास स्वतःच्या शेतात उसावर तणनाशक औषधी फवारणी करण्याच्या कामासाठी जात असल्याचं सांगून घराबाहेर पडला. गट नंबर 123 मधील शेतात लागवड केलेल्या उसावर तणनाशक औषध फवारणीचं काम करीत असताना त्यात विहामांडवा परिसरात 4-5 दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे शेतात ओलावा निर्माण झाल्यानं योगेश फवारणी करत्यावेळी त्याला उसात पडलेल्या तारीचा जबरदस्त विजेचा शॉक लागून तो घटनास्थळीच बेशुद्ध अवस्थेत निश्चित पडला. त्यानंतर शेजारच्या शेतात काम करणाऱ्या काही शेतकऱ्यांच्या लक्षात ही बाब येताच ते घटनास्थळी धावत गेले. त्यांनी त्यास उचलून विहामांडवा येथे दवाखान्यात दाखल केलं असता प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आलं. यावेळी उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत झाल्याचं घोषित केलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेची आकस्मिक नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात येऊन पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली विहामांडवा पोलीस चौकीचे पोलीस कर्मचारी हे करीत आहेत. मयत योगेश बाबर याच्या पश्चात एक भाऊ, आई, वडील, पत्नी असा परिवार आहे. तसेच मायगाव येथील तरुण युवक याचा काल रात्री अपघात होऊन जागीच मृत्यू झाला. संभाजीराव जगन्नाथ दसपुते, वय वर्ष 38 असं या मयत युवकाचं नाव होतं. किशोर पा दसपुते व सेसनारायण दसपुते यांचे चुलत बंधू होते. संभाजीराव जगन्नाथराव दसपुते यांचे अपघाती निधन झाल्यानं संपूर्ण गावात शोककळा पसरली असून पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माऊली मुळे, गोविंद तात्या शिंदे, युवराज चावरे, दत्ता लव गळे, आसिफ पठाण आदींनी मयतास श्रद्धांजली वाहिली. या दोन्ही घटनेनं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, आरिफ शेख, बुलंद आवाज, विहामांडवा.